Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पोलंडची कंटेंट क्रिएटर कासिया भारतात प्रवास करत असताना तिला एक धक्कादायक अनुभव आलाय. ती एकटीने जंगलातून जात असताना एका पुरुषानं तिला थांबवून फोटोसाठी आग्रह केला. तिने स्पष्टपणे नकार दिला, तरी तो तिचा पाठलाग करत राहिला आणि हिंदीत ओरडला. कासियाने स्वतःला असुरक्षित वाटल्यामुळं सर्व प्रसंग मोबाईलवर रेकॉर्ड केला. व्हिडिओमध्ये ती म्हणताना दिसते, "मला तुमच्याबरोबर फोटो काढायचा नाही, माझ्या मागे येऊ नका." कॅमेरा पाहताच तो पुरुष निघून गेला. कासियाने नंतर तिचे विचार मांडले की मी वस्तू नाही, मला जशी आहे तशी राहू द्या. तिचा उद्देश भारताची बदनामी नाही, तर अशा वर्तनाविरोधात जागरूकता निर्माण करणं हा होता. No Means No असा स्पष्ट संदेश देणारा तिचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झाला आहे.
Taking a picture. I don't want to take a picture with you. Can you stop following me? I don't like it. Cello.
Pune शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.